नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला दिवाळीसाठी मस्त अशी चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी मुलांना खूप आवडेल, तुम्ही एकदा जरूर करून बघा. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बरोबर पोहे घेतलेले ह्या वाटीच्या प्रमाणे बघा, अशा पद्धतीची वाटी आहे. तर क जास्त कमी जरी केलं तर वाटीचंच प्रमाण करायचं. कसं असतात माहिती आहे का, कधी छोटी वाटी असते, कधी मोठी वाटी असते. कढई गरम झालेली होती आणि नंतर मी पोहे टाकून घेतलेलं. तर मीडियम गॅसवर एक दोन मिनटे ह्याला भाजून घ्यायचं. पोहे बघा अशा पद्धतीत सुरकातले का नाही की भाजले असे समजायचे, एकदम खरपूस असे होतात बघा, कुरकुरीत एकदम. अर्धी वाट फुटाण्याची डाळ घ्यायची, वाट्या सेम घेतलेल्या आहेत तर अर्धीच वाटी घ्यायचं, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाहीये. छोटा एक चमचा मी ह्याच्यामध्ये धने घेणार आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे, एक छोटा अर्धा चमचा जरी बोललं तर चालेल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही छोटा एक चमचा जिरं जरी टाकलं तरी चालेल. ह्याला मी एक मिनिटभर आता चांगलं परतून घेते, खाली काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे, थोडंसं थंड होऊन देऊया आणि मग बारीक करून घेऊया. थंड झाल्यानंतर बघा मी मिक्सरला बारीक एकदम करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल का नाही तर थोडंसं चाळून घ्यायचं, जर बारीक नसेल झालं तर. वाडगं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे काढून घेऊया. पीठ बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे मिक्सरमधनं. त्याच्यामध्ये बघा त्याच वाटीच्या प्रमाणे सपाट वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं, सेम वाट्या आणि सपाट सपाट सगळं वाटी साहित्य घ्यायचे. त्याच वाटीच्या प्रमाणे चण्याचं पीठ, पीठ आहे बरं का हे चण्याच्या डाळीचं. आता याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊया आपण. एक चमचा टाकलेला आहे सफेद तीळ, चवीप्रमाणे टाकायचं मीठ, मिरीपूड घेतलेली आहे छोटा अर्धा चमच्याला बी कमी, सहा मिरी कुटून टाकायची. छोटा अर्धा चमचा भाजलेले जिरेपूड, जर नसेल तर मग जेव्हा आपण धने भाजले ना तेव्हा जरी तुम्ही भाजले त्याच्यामध्ये बारीक केलं तरी पण चालू शकते. छोटा अर्धा चमचा चाट मसाला, थोडंसं एकदम काळं मीठ, साधं मीठ कमी टाका, हळदी पावडर थोडीशी, तर ही मिरची पावडर घेतलेली आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. ही छोटा एक चमचा घेतलेली आहे. आता हे काय करायचं माहिती आहे का, एकदम चांगलं मिक्स पहिलं करून घ्यायचं व्यवस्थित एकदम मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम तेल घालायचं, तर हा चमचा घेतलेला आहे बघा, हमेशा मी चमचा चमचा म्हणते तरी ह्या चमच्याने घ्यायचं तेल. कडक गरम तेल घालायचं आपल्याला दोन चमचे, ह्या चमच्याच्या मापाने. मी तेल एका साईडला उकळत ठेवलं होतं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तेल पिठाला बघा चांगलं चोळून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हे मळायसाठी गरम पाणी पाहिजे. आणि पाणी कसं करायचं माहिती आहे का, गरम घेतलेलं आहे पाणी, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळायचं. भाजल वगैरे बरं का, एकदम टाकू नका, थोडं थोडं टाका. आणि असं पहिलं काय करायचं, थोडंसं हलवून घ्यायचं. पहिल्यांदा पाणी टाकल्यानंतर बघा मी नुसतं मिक्स करून घेतलेलं आहे. परत पाणी घेऊया आपण टाकून, थोडं थोडं टाकायचं आणि मळून घ्यायचं चांगलं. थोडं थोडं बघा पाणी घेऊन मी चांगलं मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत मळून घ्यायचं आणि ह्याला काय झाकून वगैरे ठेवायची गरज नाही.
मळलं का नाही चांगलं एकदम तर लगे बनवायला घ्यायचं. पीठ आता मळून घेतलेलं आहे, आता आपण बनवायला घेऊया. तर शेवगा घेतलेला आहे, तर अशा पद्धतीची बघा मी घेतलेली आहे चकली. आता ह्याच्यामध्ये आपण भरून घेऊया. आता आपण बनवून घेऊया. तर त्यासाठी बघा हे ताट घेतलेलं आहे आणि मी ताटातच करून घेणार आहे. तर छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे, कारण ह्याला काय करायचे माहिती आहे का, सुरीनं कट करायचे आपल्याला, जसं बनेल तसं. ना तर एकदम मोठं करून जरी तुम्ही असं केलं का नाही छोटे छोटे तरी पण चालतील. अशा पद्धतीत करून घेतलेले आहेत बघा. असं लांबडे लांबडे जर बनवून घेतले का नाही, नंतर सुरीनं छोट्या छोट्या जसं तुम्हाला आवडेल तशा कट केल्या तरी पण चालतील. तेल ठेवलं होतं बघा गरम करायला, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पहिलं पीठ टाकून बघूया चांगलं कडक गरम झाले का, कारण मी ह्यातलंच तेल घेतलं होतं, लगेच वरती आलं. आपल्याला अशाच पद्धतीचं तेल गरम पाहिजे. गॅस आहे मिडियम आणि आपण आता हे सोडून घेऊया. मुलांना तर खूप आवडतील बरं का, कारण की आता दिवाळीच्या टायमाला अशा पदार्थामध्ये काहीतरी वेगळं असलं की नाही तर मुलं खूप आवडीनं खातात आणि एकदम चटपटीत अशी लागतात. आणि अजून चटपटीत कसे करायचं ते पण मी तुम्हाला नंतर सांगते. आपण फ्राय पहिलं करून घेऊया. गॅस मिडियम आहे आणि गोल्डन कलरवर एकदम क्रिस्पी फ्राय करून घ्यायच्यात. असा बघा हलकासा फेस कमी झाला का नाही की मग त्याला आपल्याला असं पलटी करून घ्यायचे ते अशा पद्धतीमध्ये. लगेच टाकलं की लगेच आपण त्याला हलवत बसायचं नाही, हे बघा असं. आणि एकदम गोल्डन कलरवर फ्राय करायचे, एकदम कडक झाले पाहिजेत. जर फ्राय व्यवस्थित केले नाही का नाही तर थंड जा, आता तुम्हाला कुरकुरीत वाटतं आणि नंतर मग तुम्ही डब्यात वगैरे ठेवले का नाही की थंड होत म्हणजे असे सॉफ्ट होतील. त्यासाठी आपल्याला पहिलंच इथं आपल्याला गोल्डन कलरवर चांगला म्हणजे कुरकुरीत होस्तवर चांगले फ्राय करायचे. बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि मीडियम गॅसवर मी फ्राय केलेले आहेत. बिलकुल तेलकट वगैरे होत नाही. तर सेम प्रकारे सेम माप घ्या आणि हे बघा असं तुम्हाला तिरकं करून दाखवते, असा कलर आला पाहिजे. आता हे मी काढून घेते, बिलकुल असं म्हणजे एकदम कुरकुरीत हे बघा अशा पद्धतीमध्ये. आता मी अशा पद्धतीत सगळे बनवून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. सगळे बघा मी फ्राय करून घेतलेले आहेत, एवढे झालेले आहेत. आणि बघा किती कडक. आणि हे बघा बिलकुल तेलकट वगैरे काही नाही. आता हे असे सुद्धा खाऊ शकता बरं का. हे हलके थंड झाले की नाही एक अर्धा तास तरी वर ठेवायचे, थंड झाले की नाही. आणि करताना बघा तुम्हाला तर मी सांगते, पहिलं एका चाळणीमध्ये काढायचे, जसं आपण फ्राय करेल तसं. काढल्यानंतर परत दुसऱ्या चाळणीमध्ये जसे होईल तसे होईल तसे ठेवायचे. एकावर एक एकावर एक कधी गरम गरम टाकायचं नाही, तसं सुद्धा प्रॉब्लेम होतो. म्हणजे सगळ्याच फराळाचं सांगते, ह्याचं नाही. आणि इतके मस्त असं कुरकुरे झालेत बघा, एकदम असे कडक. आता हे कसे तुम्ही म्हणजे असे सुद्धा खाऊ शकता बरं का, मुलांना खूप आवडेल. तुम्हाला मी ह्यातले एक प्रकार पण दाखवते लगेचच. वाडगं घेतलेलं आहे, वाड-, वाडग्यामध्ये मी हे थोडंसं काढून घेते अशा पद्धतीने. आणि त्याच्यावर आपल्याला आता मी साहित्य दाखवते काय काय घेतले ते मसाल्यामध्ये. मिरची पावडर घेतली, कलरवाली पण घेतली, तिखटवाली पण घेतली, छोटा एक चमचा. थोडंसं मीठ घेतलेलं आहे, थोडंसे साखर घेतली, म्हणजे छोटा अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. ही एक चमचा छोटा आणि अर्धा चमचा, आणि अर्धा चमच्याला बी कमी असं काळं मीठ घेतलेलं आहे. चाट मसाला घेतलेला आहे मी अर्धा चमचा. जिरेपूड मी थोडंसं अर्धा चमच्याला पण कमी असं घेतलेलं आहे. ही आमचूर पावडर घेतलेली आहे छोटा अर्धा चमचा आणि साधं मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण काय करायचं, एकजीव करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. नाही तर सगळं साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात काढून जरा फिरवलं तरी चालेल, कारण जी पिठी साखर आहे ना त्याच्या एखाद्याशी गाठ वगैरे असेल का नाही तर अशी मग ही होती. पण पिठी साखर जरूर ह्या ह्याच्यासाठी टाका. एका अशा पद्धतीत मसाला. आता हा मसाला खूप रेसिपीवर तुम्ही टाकून खाऊ शकता. आता हे मी ह्याच्यावर टाकणार आहे थोडासा असं. आणि असं नाही की आता हे गरम वरच टाका गार वरच टाका, जेव्हा पण तुम्ही खायला घेताय ना तेव्हा पण तुम्ही असं मुलांना जर करून दिलं ना तुम्ही तर ह्याच्यावर लागतं बघा, एकदम चवीला छान लागतं. मिरची पावडर जरा थोडीशी जर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त, पण ह्याच्यामध्ये जे टाकलेली आहे तरीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे. त्यात थोडासा असा कढीपत्ता पण तुम्ही कडक एकदम फ्राय करायचा, सॉफ्ट नाही, सगळ्यात करून ठेवू नका, जसं आपल्याला लागेल तसं. हे अशा पद्धतीमध्ये मस्त असं होतं बघा, करून बघा. तुम्हाला कोणता रेसिपी आवडली ती पण मला सांगा, ही आवडली का ती आवडली, आणि दोन्हीमधलं पण मी एकच सांगितलं, फक्त कसं खायचं ते सांगितलेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.